ओम श्री मात्रे नमः. <clears throat> माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवरात्रामध्ये देवी उपासना यावरती आपले व्हिडिओ चालू आहेत. कुठल्या देवीची कुठली कशी उपासना करायची याच्यावर सविस्तर मी माहिती देत आहे, तर ती आपण माझ्या चॅनलला फॉलो करा आणि ती उपासना करून देवीची कृपा प्राप्त करा. आजचा हा एक परत एक छोटा व्हिडिओ याच्यामध्ये करायचं कारण असं आहे की सध्या नवरात्रामध्ये बऱ्याच जणांनी विचारलं की देवांची पूजा कशी करायची काय. बऱ्याच ठिकाणी काय मी बघितलं की बरेच जणांचे फोन पण आले की आमच्याकडे अशी प्रथा आहे, आमच्याकडे अशी प्रथा आहे. काही ठिकाणी तर असं आहे की देव सगळे घटी बसवले जातात. म्हणजे आपण जो घट बसवतो त्या ठिकाणी काही ठिकाणी नारळ ठेवतात घटावरती, काही ठिकाणी पूर्ण पात्र असतं, त्या पूर्ण पात्रामध्ये देवीचा टाक हा घटी बसवायचा असतो, त्या घटावर ठेवायचा असतो. बाकीचे टाक जे असतात ते पानावर आपण बसवतो, विड्याच्या नागेलीच्या पानावर आपले बसवले जातात. काही ठिकाणी लोक तर असं करतात, ते बऱ्याच जणांकडे मला असं बघण्यामध्ये आलंय की सगळेच्या सगळे देव अगदी शंख घंटा सुद्धा त्या विड्याच्या पानावर बसून 9 दिवस संपूर्ण त्याची अगदी पूजा सुद्धा त्या ठिकाणी केली जात नाही. तर हे सर्वथा चुकीचं आहे आणि ही चुकीची परंपरा आहे. फक्त नवरात्रामध्ये कुठल्याही देवाच्या नवरात्रामध्ये, मग जसे हे देवीचं नवरात्र असेल, खंडोबाचा नवरात्र आपल्याकडे असतं, तर या कालावधीमध्ये जो आपल्याकडे जे टाक असतात ते टाक हे फक्त विड्याच्या पानांवरती ठेवायचे असतात किंवा आपल्या परंपरेमध्ये पूर्ण पात्रामध्ये घटावर जे पूर्ण पात्र असतं त्याच्यामध्ये देवीचे टाक बसवायचे असतात. आणि बाकीचे जे देव आहेत जसे गणपतीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा असेल, शंख घंटा दत्त, इतर ज्या काही तुमच्याकडे मूर्ती असतील त्या नेहमीच्या प्रमाणे जशी आपण पूजा करतो, पंचामृती पूजा, पाणी पंचामृत घालून जशी रोजची देवपूजा तुम्ही करतात तशीच पूजा त्या देवांची करायची असती. फक्त घटावर बसवलेले जे टाक असतात किंवा विड्याच्या पानावर बसवलेले जे टाक असतात त्या टाकांची पूजा करताना फुलगंधामध्ये अक्षतेमध्ये वड वाहून वरती देवावरती व्हायचं असतं. बाकीचे देव आपण रोजची जशी देवपूजा करत असतो तशीच देवपूजेला घेऊन ती पूजा करून नेहमीसारखी देवपूजा करायची असते. ह्या बऱ्याच ठिकाणी लोक त्या ठिकाणी 9-9 दिवस देवघरामध्ये जात सुद्धा नाहीत. दिवा फक्त बघितला जातो, दिवा चालू आहे किंवा बंद आहे ते तेल टाकलं जातं फक्त. बाकी देवांना त्या ठिकाणी आमच्याकडे ही प्रथा आहे, आम्ही कुठल्याच देवांची पूजा करत नाही. तर हे सर्वथा चुकीचं आहे. देवांची पूजा आपण जशी पूजा करतो तशीच पूजा त्या ठिकाणी रोजच्या रोज व्हायला पाहिजे. फक्त टाकांची पूजा ही कोरडी असती की तुम्ही हळदी कुंकू वरून त्या ठिकाणी वाहू शकतात. अशा पद्धतीमध्ये पूजा करणं गरजेचं आहे.
तर आपला जो भाग आहे नवरात्रोत्सवामध्ये देवी उपासना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला काल सांगितलं सिद्धकुंजिका स्तोत्र. आता आपली जो पुढचा मी व्हिडिओ येतोय आपला, तो दशमहाविद्यांवरती एक असेल. आता त्याच्यातली सर्वप्रथम अतिशय शीघ्र फलदायी देणारी जी अशी उपासना म्हणजे माई बगलामुखीची उपासना. आता माई बगलामुखीची उपासना, बगलामुखी कोण आहे? या दशमहाविद्या आपल्याकडे सांगितलेल्या आहेत. त्या दशविद्या कोणत्या आहेत, दशमहाविद्यांच्या देवता कुठल्या आहेत, देवी कुठली आहे, त्याची उपासना कशी, ह्या सविस्तर व्हिडिओ मी टाकणार आहे. पण त्यातल्या त्यात बगलामुखीची जी उपासना आहे ती शीघ्र फलदायी देणारी आहे. आणि बगलामाईची उपासना, माई, माईचा अर्थ आता काही जण बगला माता म्हणतात, काही बगला <clears throat> मा म्हणतात, काही बगला आई म्हणतात, काही बगला देवी पण म्हणतात. पण मी बगला माई मुद्दामून म्हणतो, कारण की माई आपण जी शक्ती उपासना करतो ही देवी, देवीची उपासना. आणि माईचा अर्थ आहे मा आणि आई, त्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, मा ई. मा म्हणजे माता आणि ई म्हणजे ईश्वर. मातेलाच ईश्वर समजणे, मातेलाच ईश्वर समजणे म्हणजे मा ई. अशा या दोन शब्दांची मी व्याख्या करतो. आपल्याकडे एक काय म्हणता, आपल्याकडे एक प्रचलित वाक्य आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणजे जो तिन्ही जगांचा जो स्वामी आहे, ब्रह्मा विष्णू महेश, हे सुद्धा याचक म्हणून या आईकडे कायम जात असतात. मग प्रत्यक्ष त्या आईची जी उपासना आपण करतोय, म्हणून मी तिला बगलामाई असं म्हटलेलं आहे. आणि तिची खूप <clears throat> ऊर्जादायी अशी एक उपासना आहे, ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकणार आहे. ती आवर्जून आपण फॉलो करावी आणि माईची कृपा आपल्याला प्राप्त करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. ओम श्री मात्रे नमः.